महाविकास आघाडीकडून माढ्याची उमेदवारी कुणाला मिळणार याची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अकलूजचे मोहिते पाटील आणि फलटणच्या नाईक निंबाळकर या दोन घराण्यांपैकी एकाला उमेदवारी मिळणार असल्याचं निश्चित झालंय. भाजपकडून माढा लोकसभेसाठी रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. रणजितसिंह निंबाळकरांच्याच उमेदवारीला विरोध करत अकलूजच्या मोहिते पाटलांनी आणि फलटणच्या निंबाळकरांनी बंडाची भूमिका घेतली आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला माढाची जागा सुटली आहे. त्यामुळे बंडाच्या भूमिकेत असलेल्या मोहिते पाटलांनी आणि नाईक निंबाळकरांनी पवारांशी हातमिळवणी केली आहे. सध्या माढ्याच्या उमेदवारीसाठी धैर्यशील मोहिते पाटील आणि संजीवराजे नाईक निंबाळकर हे दोघेही इच्छुक आहेत. अकलूजमध्ये मोहिते पाटलांचे तर फलटणमध्ये नाईक निंबाळकरांचं वर्चस्व आहे. त्यामुळे उमेदवारी कुणाला द्यायची हा मोठा प्रश्न शरद पवारांसमोर आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी आधीपासूनच लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती. यंदा भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटलांनाच उमेदवारी मिळणार असं बोललं जात होतं, परंतु भाजपने सध्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी दिल्याने मोहिते पाटलांनी बंड करत पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. इकडे फलटणमध्येही रामराजे नाईक निंबाळकरांनी रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध करत शरद पवारांकडेच मोर्चा वळवला. दोन्ही मातब्बर आणि जुन्या सहकाऱ्यांची घरवापसी होत असल्याने पवारांनीही आपली चर्चेची दारं दोघांसाठी खुली ठेवली. चर्चा झाल्या, बैठका झाल्या, उमेदवारीसाठी दोन नावं पुढे आली, परंतु उमेदवारी कुणाला द्यायची हा निर्णय पवारांनी स्थानिक नेतृत्वावर सोडला. त्यामुळे माढ्यातून संजीवराजे नाईक निंबाळकर किंवा धैर्यशील मोहिते पाटील या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे माढ्यातून उमेदवारी कुणाला मिळावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.